स्वतंत्र भारत पक्ष महाराष्ट्र यांच्यातर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन सादर करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न शासनानं न सोडवल्यास गावामध्ये येणाऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना जाब विचारणार असतील तर याबाबत त्यानिमित्त निवेदन देण्यात आलं आहे. अवकाळी पाऊस, गारपीट यासारख्या नैसर्गिक आपत्ती कोसळत असून दुसरीकडे सरकार निर्यात बंदी, साठ्यांवरचा मर्यादा, वायदेबंदी, बेसुमार आयाती करून शेतमालाचे भाव वाढत आहेत. परिणामी शेतकरी कर्जबाजारी झाला असून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्याऐवजी सरकार भीक दिल्यासारखे किरकोळ कर्जमाफी देते आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असून सत्तेत आलेल्या कोणत्याही पक्षाने या समस्या सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत. शेतीसाठी वीज पुरवठा, पीक विमा, वन्य प्राण्यांमुळे होणारं पिकांचं नुकसान असे अनेक प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनानं लक्ष वेधण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं त्यांच्या नेतृत्वाखाली 18 जानेवारीला राज्यव्यापी धरणं आंदोलन केलं. त्यानिमित्त यावेळेस शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलं.
मी अर्जुन तात्या बोराडे, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष, Nashik. आज 18 जानेवारी रोजी स्वतंत्र भारत पक्षातर्फे एक दिवसाचे धरणे आंदोलन करत आहोत. केंद्र सरकारच्या आयात आणि निर्यात धोरणामुळे 9 वर्षामध्ये शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झालेला आहे. पूर्ण शेतीमालावर निर्यात बंदी, सर्व शेतीमालाची आयात चालू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला खर्च पण वसूल होत नाही, तो दिवसेंदिवस कर्जात बुडत चाललेला आहे. आणि आज देशामध्ये एका तासाला 3 शेतकरी आत्महत्या करतायत. याच्यावर कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही मंत्र्याचं लक्ष नाही. शेतकरी आज आत्महत्या करतोय, तो कर्जात बुडलेला आहे. याच्यातून मार्ग काढण्याकरता आज हे स्वतंत्र भारत पक्षातर्फे ही आंदोलनं चालू केलेलं आहे. गेल्या 9 वर्षामध्ये या मोदी सरकारच्या निर्यात धोरणामुळे शेतकरी वेठबिगारीचं जीवन जगत आहे. त्यांनी प्रपंच कसा चालवायचा, त्यांनी कर्ज कसं भरायचं, अशा मोठ्या अडचणीत तो सापडलेला आहे. आणि इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे अशी पण आमची मागणी आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्त त्याला केलं पाहिजे, शेतकऱ्याला दिवसा लाईट भेटली पाहिजे, ह्या अशा आमच्या सर्व मागण्या आहेत.
आज राज्यभर शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने धरणे आंदोलन जाहीर केलेलं आहे. जिल्ह्याच्या पातळीवर आज Nashik जिल्ह्याला हे आंदोलन सुरू आहे. शेतीमालावरील सर्व संपूर्ण निर्यात बंदी उठवावी, शेतकऱ्यांच्या बाजारपेठेवरील हस्तक्षेप सरकारने दूर करावा आणि शेतकरी संघटनेची अजून एक मागणी आहे की शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे. वन्य प्राण्यांचा जो त्रास आहे तोही त्रास दूर करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे. कांद्यावरील संपूर्ण निर्यात बंदी उठवा या मागणीसाठी आणि आज आंदोलन सुरू केलेलं आहे. हे टोकन स्वरूपाचं आंदोलन आहे. पुढील आंदोलन आम्ही पूर्ण महाराष्ट्राची एक कार्यकारिणी घेऊन मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहोत, याची सरकारने दखल घ्यावी. गेली 45 वर्षापासून शेतकरी संघटना भीक नको हवे घामाचे दाम, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव, शरद जोशींनी या घोषणेप्रमाणे आंदोलन केलेले आहे. शेतकरी संघटनेची मागणी आहे, परंतु आजही आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ सरकार आमच्यावर आणतंय, हे अत्यंत ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने शोकांतिका आहे. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि तरीही या देशातील शेतकऱ्यांना स्वातंत्र्य नाही. बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य शेतकऱ्यांना मिळावं ही शेतकरी संघटनेची मागणी आहे. जय जवान, जय किसान.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.